ठरवते. त्यानंतर ती आता तिथून निघून जाते. तर अर्जुन मात्र अगदी गाढच झोपलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये दुसऱ्या दिवशी आता अर्जुन जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा सायली मात्र त्याच्या शेजारी नसते. तेव्हा त्याला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली नक्की कुठे गेल्या असतील आता, असं म्हणून तो आता इकडे तिकडे पाहतो, सायलीला आवाज देतो, परंतु सायली आता तिथे कुठेही नसते. म्हणूनच तो पूर्णपणे घाबरून जातो. ती त्याला आता एक चिठ्ठी सापडते. तेव्हा तो लगेच आता ती चिठ्ठी वाचू लागतो. त्याच्या डोळ्यातून लगेच पाणी येतं, कारण त्यामध्ये सायलीने लिहिलेलं असतं की आपला प्रवास इथपर्यंतच होता, आपला आता कॉन्ट्रॅक्ट संपला आहे, म्हणूनच मी हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतीये. सर्वजण झोपल्यानंतर मी गेले, असं म्हणून सायलीने आपली काळजी घ्यायला त्यामध्ये सांगितलेलं असतं. आता सायली गेली हा धक्का अर्जुनला अजिबातच सहन होत नाही, म्हणूनच त्याला आता चक्कर येते. त्याच्या हातातून ती चिठ्ठी तशीच खाली पडते. त्यावेळी आता आता अर्जुन जोरात जमिनीवर कोसळल्यानंतर कल्पना आणि विमल हे दोघेही तेथे येतात. तेथे आल्यानंतर अर्जुनची ही झालेली अवस्था पाहतात. अर्जुन बेटा तुला काय झालं असं म्हणून कल्पना पटकन त्याला जवळ घेते आणि उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुन काही उठत नाही.